नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुरा शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. एकच नंबर बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर मित्रांनो, चाळीसगावचा बाजार आज शनिवारी भरतो, सकाळी आठ वाजेपासून तर दोन एक वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर मित्रांनो, आज तेरा जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. एक नंबर बाजार या ठिकाणी भरलेला आहे आणि चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुरा शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. यांनी आज कमीत कमी चार ते पाच बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. शाहरुख शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आता जोड्या?
आज आपण आले पाच जोड्या.
पाच जोड्या आणलेल्या आहेत.
पाच जोड्या आणल्या.
संपूर्ण खरेदी कुठली असते आपली?
हे तिकडची वरचीच राहते. हा, वरची घाटावरची.
वरची घाटावरची खरेदी. एकच नंबर बैल जोड्या आणलेल्या आहेत आणि तुम्ही ज्या जोड्या आणलेल्या आहेत आज त्या संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या आहेत.
फुल गॅरंटीची कामाची, फुल गॅरंटीचे बैल आहे.
बरोबर.
हा, आज जेवढे पैसे असतील तेवढेच द्यायचे.
हो,
हाकलून दोन दिवसात खात्री करून पैसे द्यायचे.
द्यायचं.
हा,
तर शाहरुख शेठ, एक नंबर जोडीची किंमत काय आपल्याकडे?
एक नंबर जोडीची आहे, सात दात.
बरोबर, सहा सात.
गाडा वाखराला कोणत्याही कामाला मार्के नाही, बसे नाही, ताणणार नाही, उपटणार नाही, काहीच नाही.
बरोबर.
यांचे सांगायचे एक एकाहत्तर, एक लाख एकाहत्तर हजार.
एक लाख एकाहत्तर.
फुल मोठा माप आहे, फुल मोठा माप.
एक नंबर जोडी. हा, दाताला कसे दोघे मग?
दाताला सहा आहे, सहा सहा दात आहे.
दाताला सहा सहा दाते. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण आहेत.
फुल पॉवरफुल बच्चे, फुल मोठा माप आहे, फुल पॉवरफुल बच्चे, एकदम गरीब आहे.
गरीब आहे का एकदम? एकदम गरीब आहेत ना मित्रांनो? पाहू शकता, जोडी पण चांगली, फुल गॅरंटी.
गॅरंटी देऊ राहिलो ना, दहा हजार वर जोडी घेऊन जा, खात्री करून मला सोमवारी पैसे टाका लागले.
बरोबर, सोमवारी पैसे द्या मित्रांनो, कामाची गॅरंटी असेल जोडी.
हा, शेतकरी बी तसे पाहिजे ना, इमानदार.
बरोबर बरोबर.
हा, लक्ष्मण काय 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 करते, लक्ष्मण आड घेऊन टाकते, तसं काम नाही पाहिजे.
हा, बरोबर आहे, खरी बात आहे. या जोडीची काय लावले?
आपण जर गॅरंटीवर दहा हजार वर जोडी देऊ राहिले ना, तसं काम करायला पाहिजे शेतकरी.
हो, बरोबर आहे, खरी बात आहे. या जोडीची काय ऑफर आहे माव?
याचे एक एक्केचाळीस, एक्केचाळीस हजार, एक एकतीसला फायनल, एक एकतीसला फायनल देऊन.
सांगायला एक लाख एकेचाळीस हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील? एक लाख एकतीस ला फायनल.
बैल कशी आहे ना ते, बैल कशी आहे,
जोडी पण आहे मित्रांनो, एक नंबर जोडी पाहू शकता, मोठ्या मापाची, कामाची गॅरंटी असलेली.
बैल बी कशी आहे ना, दादाला करतात करू राहिले ते.
दाताला कशी सेडी मग? दाताला करदात करून राहिले मित्रांनो, शेतकऱ्याचे कामाची बैलजोडी, एक नंबर जोडी पाहू शकता, मस्त जोडी मित्रांनो, मोठ्या बाबाची पाहू शकता आपण या ठिकाणी.
एकदम सॉफ्ट बैल आहे, एकदम सॉफ्ट बैल आहे.
या जोडीचे
याचे एक एकतीस,
एक लाख एकतीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो या जोडीची आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
याला एक एकवीस ला, एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस पर्यंत आहे. दाताला करदात आहे काही?
फुल गॅरंटेड करदात करू राहिले, फुल गॅरंटेड.
बरोबर बरोबर, जोडी पाहू शकता.
फक्त दहा हजार वर जोडी घेऊन जायची.
बाकी उधार दोन दिवस.
हा, खात्री करून पैसे द्यायचे, कशा हाकलायचे हाकलून घ्यायचे.
बरोबर.
ए श्यामी बरोबर कर रे.
या जोडीचे कसे?
याचे पंच्याऐंशी हजार, एकाहत्तर हजारला फायनल देऊन टाकू.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला एकाहत्तरला फायनल.
गावरान बैल आहे, गावरान केलं.
गावरान खिल्लार आहे. बरोबर. जोडी पण मस्त मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर शाहरुख शेठ आणि सलमान शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. नांदगाव रस्त्याला यांची दावा नसते. बाजार शनिवारचा असो, शेतकरी मध्ये पण आले.
नागद रोड रस्त्याले कांदा कांदा मार्केट जवळ.
नागद, बरोबर, नागद रस्त्याला यांची दावा नसते मित्रांनो, कांदा मार्केटपाशी कधी पण या.
कधी या, कोणतेही कधी या, नागद रोड कांदा मार्केट जवळ बैल भेटतील.
हो,
कोणताही बैल लागू द्या, कोणताही बैल लागू द्या.
भेटेल म्हणजे भेटेल शंभर टक्का. बरोबर. मित्रांनो पाहू शकता, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या संपूर्ण. मागे पण आपल्याच नाही.
मागे बी आपले हे दोनच आहे फक्त.
बरोबर, पाहू शकता मित्रांनो. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती वगैरे आपल्याला सांगतोय. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण.
सांगायचं पंचावन्न हजार रुपये यांचे.
फक्त पंचावन्न आहे. कसे दाताला आहे?
पंचावन्न पन्नास हजारला देऊन टाकू. सहा सहा सात गाडा वकराला चालू आहे, फुल खांदे पडेल, फुल गॅरंटेड.
पन्नासला द्यायचं ते, सहा सहा दात आहेत, गाड्या वखरला चालू आहे ते. बरोबर, फुल गॅरंटेड एकदम. पंचावन्न पर्यंत का पन्नासला होतील मग?
पन्नासला देऊन टाकू आपण.
फक्त पन्नासला. चॅनलच्या माध्यमातून हजार दोन हजार रुपये कमी करून देईल.
हजार दोन हजार. आणि हा एक आहे
हा एक सिंगल आहे का? काय ऑफर याची वाली? काय ऑफर याची?
एकतीस हजार रुपये
सांगायला एकतीसशे आणि द्यायला मग
द्यायला पंचवीस हजारला देऊन टाकू.
फक्त पंचवीस पर्यंत होणार मित्रांनो. सिंगल पण आहे, फक्त दोन दात आहे.
दोनच दाते.
जर आपली जोडी आपल्या बदला पण करता आपण या ठिकाणी, बरोबर.
बदला पण करू शेतकरी, सिंगल बी देऊ ना, सिंगल पण देऊ, जोडी पण देऊ, सिंगल पण देऊ.
एक सिंगल पाहिजे असेल तर सिंगल पण देऊ, जोडी पण फोडतो आपण, बरोबर.
हा
तर शेतकरी मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती, बरोबर, सिंगल पण होईल, बरोबर.
व्यवहार मध्ये पर्सल बसली तर देऊन टाकू सिंगल बी. हा
तर मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या फुल गॅरंटी एकदम.
बैल फुल गॅरंटेड बैल आहे, फुल गॅरंटेड एकदम.
हा, मोठ्या मापाचे सुंदर जोड्या मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी.
मारा मागून बी कॅमेरा मारा बैलांना, फुल गॅरंटेड बैल आहे.
गॅरंटेड जोड्या मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. जोड्या पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या सुंदर क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. नागदरी असेल पण यांची दावा नसेल. जर तुम्हाला आठ दिवस यायचं असेल कधी पण या, कोणताही बैल लागू द्या मित्रांनो, संपूर्ण कामाच्या जोड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत.
कधी या, कोणता बैल लागू द्या.
पाहू शकता आपण या ठिकाणी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत.
हे तीन आहे विकी दादा,
हे बाजूला पण आहे मित्रांनो तीन, पाहू शकता आपण.
याच्यातून कोणताही एक घ्या पंधरा हजारला.
हो, फक्त पंधरा का मित्रांनो? किती घ्या, आदत आहे का?
ठीक आहे, आधा दे, कोणताही घ्या पंधरा हजार, पंधरा हजारला कोणताही घ्या.
ठीक, फक्त पंधरा हजार रुपये. लय स्वस्त आहे, काय भानगडे, फक्त पंधरा हजारला मित्रांनो पाहू शकता.
तसंच काम आहे आपला. सांगायची वीस आणि पंचवीस सांगायची नाही, पंधरा हजारला कोणताही घ्या.
कोणताही घ्या पंधरा हजाराला, बरोबर मित्रांनो.
तिघ मधून कोणताही घ्या.
हा एक आहे, बरोबर, वीस पाच कमी करून देता.
सांग लोक काय करते, सांगते वीस आणि लगे पाच हजार रुपये डायरेक्ट एक होलसेल किंमत आहे.
हे पहा मित्रांनो, हा पंधराला आहे, बरोबर.
पंधरा हजारला कोणताही घ्या, लहान घ्या, मोठा घ्या, कोणताही घ्या.
कोणताही घ्या पंधरा हजाराला फक्त, बरोबर. तर मित्रांनो आपल्याला जर घ्यायचं असेल आदत वासरं पण या ठिकाणी पंधरा हजाराला. हा पण एक पंधराचा आहे, हा पण एक पंधराला आहे आणि तो एक बाजूचा एक पंधराला आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो, तर आपलं नाव नंबर सांगा शेड.
नाव माझा शाहरुख खान, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर व्हिडिओच्या खाली टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर बैलजोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. चांगला व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. एक रुपयावर सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जोडी भेटणार आहे. दोन दिवस आपले पैसे. संपूर्ण जोड्या आज गॅरंटीच्या जोड्या होत्या. मोठ्या मापाच्या हाईट वगैरे पाहू शकता तुम्ही. सुंदर आणि एकदम देखण्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी, पाहू शकता आपण. गॅरंटेड बैल आहे मित्रांनो. तसं आपल्या चॅनलला त्यांचे तुम्ही बरेच लाईव्ह व्यवहार पाहिले असेल. एक नंबर व्यवहार करतात ते बाजारामध्ये. चांगल्या जोड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला मागून पुढून संपूर्ण जोड्या मी व्हिडिओच्या माध्यमातून लावलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घ्यायचा प्रयत्न करा. मागे पण त्यांच्या मित्रांनो ते उभे आहेत ते. मित्रांनो चाळीसगावचा बाजार हा शनिवारी असतो आणि या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात. म्हणजे असं नाही की बाजार हा शनिवारी असतो. तुम्ही जर मध्ये पण आले, तुम्ही समजा काही तुम्ही सोमवारी, मंगळवारी किंवा बुधवारी पण आले, तुम्ही त्यांना व्यापाऱ्यांना फोन करा, कारण त्यांच्या या बाजारामध्ये नेहमी दावणी असतात. म्हणजे म्हणजे आठ दिवस पण या ठिकाणी त्यांचे बैल बांधलेले असतात. तुम्ही जर कधी पण आले ना या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल गॅरंटीच्या.
असं नाही की बाजार शनिवारचा आहे मग तुम्हाला फक्त शनिवारी यावं लागेल, कारण बरेच शेतकरी आहेत ते आठ दिवस पण येतात की दादा आम्हाला जोडी पाहिजे, तर ते मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. पाहू शकता बाजार वगैरे कसा भरलेला आहे. जरा बाजार मंदीवर आहे आता सध्या, कारण बरेच शेतकऱ्यांच्या बैलजोड्या वगैरे घेतल्या गेल्या आहेत. आता ज्या शेतकऱ्यांच्या बैलजोड्या घ्यायच्या बाकी आहेत ते शेतकरी आता बैलजोडी घेत आहेत.